नमस्कार, Y M Marathi YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, कामगारांना या ठिकाणी मोदी सरकारने एक मोठी घोषणा केली आहे. कामगारांसाठी कामगारांच्या मंजुरीमध्ये वाढ केलेली आहे. कोणकोणत्या कामगारांना ही मंजुरीची वाढ झालेली आहे आणि कोणत्या तारखेपासून ही मंजुरीची वाढ म्हणजेच कामगारांना मंजुरीची वाढ कोणत्या तारखेपासून कोणत्या महिन्यापासून होणार आहे हे पण आजच्या व्हिडिओत आपण सांगणार आहोत. मोदी सरकारने एकदम आनंदाची बातमी कामगारांसाठी केलेली आहे. तर काय सविस्तर बातमी आपण बघूयात. कोणकोणत्या कामगारांना हे मंजुरीमध्ये वाढ झालेली आहे, किती वाढ झालेली आहे, ही पण संपूर्ण बातमी आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑलच्या ऑप्शनवरती क्लिक करा. चला मित्रांनो, उशीर न करता व्हिडिओला सुरू करूयात. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत काम करणाऱ्या मजुरांना केंद्र सरकारने मोठी घोषणा दिलेली आहे. सरकारने मनरेगाच्या मंजुरीत दरामध्ये तीन ते दहा टक्के वाढ केली आहे. या संदर्भात अधिसूचना गुरुवार अठ्ठावीस मार्च जाहीर करण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी वेतन वाढलेले वेतन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी आहेत. मनरेगा कामासाठी एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून नवीन मंजुरीमध्ये दर लागू होतील. या ठिकाणी मित्रांनो, एक एप्रिलपासून मंजुरीमध्ये कामगारांना वाढ होणार आहे आणि ते पण जे काय रोजगार हमीत काम करतात अशांना हे वाढ झालेली आहे. एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून ते तीन ते दहा टक्केपर्यंत वाढ होईल असे सांगण्यात आलेले आहे. आता नव्या दरानुसार आता प्रत्येक राज्यातील कामगारांना जास्त वेतन मिळणार आहे. गोव्यातील मजुरीच्या दरात सर्वाधिक वाढ करण्यात आली आहे. गोव्यात सर्वाधिक दहा टक् दहा पॉईंट छप्पन टक्के वाढ झाली आहे, तर उत्तर प्रदेशात केवळ तीन पॉईंट झिरो चार टक्के वाढ झाली आहे. नवे दर काय आहेत पहा. गोव्यातील कामगारांना पूर्वी तीनशे बावीस रुपये प्रतिदिन होतं, तर आता वाढून तीनशे छप्पन रुपये असे झाले आहे. कर्नाटकात मनरेगाचा दर तीनशे एकोणपन्नास रुपये झाला आहे, जो पूर्वी तीनशे सोळा रुपये प्रतिदिन होता. आता मध्य प्रदेश आणि छत्तीसगडमधील मनरेगा कामगारांना मंजुरी दर दोनशे एकवीस रुपयावरून दोनशे त्रेचाळीस रुपये प्रतिदिन झाला आहे. उत्तर प्रदेश आणि उत्तराखंड मजुरांची रोजी मंजुरी तीनशे दोनशे तीस रुपये रुपयावरून दोनशे सदतीस रुपये झाले आहे. आता मित्रांनो, मनरेगा म्हणजे काय म्हणताल? आता मनरेगा योजना म्हणजे काय? मनरेगा म्हणजे मनरेगा कार्यक्रम हा दोन हजार पाचमध्ये ग्रामीण विकास मंत्रालयाच्या माध्यमातून सुरू करण्यात आले आहे. ही जगातील सर्वात मोठी रोजगार हमी योजना असे ओळखले जाते. या योजनेअंतर्गत सरकारने किमान वेतन निश्चित केले आहेत, ज्यावर ग्रामीण भागातील लोकांना कामावर घेतले जाते. मनरेगा अंतर्गत करण्यात आलेले कामे अकुशल असून त्यात खड्डे बुजवण्यापासून ते नाले तयार करण्यापर्यंतचे कामाचा समावेश आहे. या योजनेअंतर्गत वर्षभरात शंभर दिवसाच्या रोजगाराची कायदेशीर हमी दिली जाते. त्यामुळं या ठिकाणी गोरगरीब लोकांना या ठिकाणी काम मिळते. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? कामगारांसाठी मंजुरी वाढलेली आहे, आनंदाची बातमी आहे आणि ही आनंदाची बातमी तुम्हाला कशी वाटली? तुम्हाला तुमच्या मनामध्ये आणखीन काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंटद्वारे विचारू शकता आणि ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि अशीच माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच माहितीसाठी नवीन माहिती घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.